ए मम्मा, मला बार्बिक्यूचा शोरमा बनवून द्याल का?
हो, बनवते ना, पण तू मला हेल्प करशील का?
हो.
चला मग काय बनवूयात आज? बार्बिक्यूवाला शोरमा.
ए मम्मा, काय काय घेतलेत?
आपण ह्याच्यासाठी ना हे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे. हे धणे पावडर, गरम मसाला घेतला आहे आपण. नंतर घेतलेला आहे हळद, लाल मिरची पावडर घेतली आहे, आपला घरातला मसाला घेतला आहे, दही आणि लेमन. आणि आपल्याला काय लागणार आहे हे मीठ. आपण चिकन घेतलं आहे, जास्त क छोटे पीस नाही केले आहेत, मोठ्या पीसच घेतलेले आहेत. अशा प्रकारे पीस घेतले आहेत मीडियम साईजचे. धणे पावडर, गरम मसाला, हळद, लाल मिरची पावडर, घरचा मसाला, लिंबूचा रस, चवीप्रमाणे मीठ घालूयात. आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घालूयात. थोडासा पुदिना पण मी ॲड केलेला आहे ह्याच्यामध्ये, जस्ट चवीसाठी. आणि हे दही. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. हे सगळं आपण मॅरिनेशन करून घेतलेलं आहे. तर आता आपण अर्धा तास ठेवून देणार आहोत. आता आपण कोळसे लावून घेऊयात. जाळीवर थोडं बटर लावून घेऊयात, नाहीतर मग ते आपले जे चिकनचे पीस आहेत ते ह्याला चिकटतील.
हे जे काही पीस आहेत ते आपले शिजलेले आहेत, त्याला जास्त काय आपण ठेव ठेवणार नाही आहोत, कारण का ते ज्युसीनेस त्याचा राहिला पाहिजे, कारण जास्त ते शिजवले तर त्याचा ज्युसीनेस निघून जाईल. तर हे आपण पीस काढून घेऊयात. मी फ्रेंच फ्राईज बनवते, त्याच्यासाठी मी मॅरिनेशन केलेलं आहे. हळद, मीठ आणि लाल मिरची पावडर टाकलं आहे आणि थोडासा मैदा टाकला आहे, कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे आणि ते सगळं मिक्स करून असं मी बनवलेलं आहे. स्वतः हे मी फ्राय करणार आहे. हे जे बार्बिक्यूचे पीस होते त्यातले मी हाडं वेगळे आणि हे मांस वेगळं केलेलं आहे. सो आता आपण शोरमा बनवणार आहोत, तर त्यासाठी मी हा ही गार्लिक पेस्ट आहे आणि हे टोमॅटो सॉस आणि शेजवान चटणी मिक्स केलेलं आहे आणि हे सॅलेड आहे. याच्यामध्ये गाजर, नंतर काकडी आणि कांदा घेतलेला आहे आणि मी थोडासा चाट मसाला टाकलेला आहे. मी कोकणी स्टाईलचा शोरमा बनवणार आहे. सो आपण भाकरी घेतलेली आहे. आता मी हे जे गार्लिक पेस्ट आहे ते लावून घेणार आहे ह्याला. यानंतर आपण हे टोमॅटो सॉस आणि शेजवानचं जे होतं मिक्स केलेलं होतं ते लावणार आहोत. तर आता आपण दोन्ही हे लावलेले आहेत. आता आपण ह्याच्यावर हा जो चिकनचा जो आपण पीसेस काढलेले आहेत ते लावून घेऊयात. आता ह्यावर फ्रेंच फ्राईज घेऊ घेऊयात. सो असा हा कोकणी स्टाईलचा शोरमा तयार झालेला आहे. सो आपला शोरमा रेडी आहे. बार्बिक्यू शोरमा मनोमयला खायचा होता, तर हा रेडी झालेला आहे. आता मनोमयलाच देऊयात आणि विचारूयात कसा झाला आहे तो. सो मनोमय,
हम्म,
छान झालाय?
हम्म.
सो ही आजची जी रेसिपी आहे ती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही हे नक्की ट्राय करा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि सबस्क्राईब करा.
लवकरच भेटू पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून.